shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कोणी कितीही आग्रह केला तरीही मकर संक्रांतीला कोणालाही देऊ नका लक्ष्मीरूपी या चार वस्तू, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल. लक्ष्मी घरातून काढता पाय घेईल. यंदा सूर्याचं हे मकर संक्रमण बालवर्णावर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभ काम तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळे आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. चौदा जानेवारीला म्हणजेच उद्या मंगळवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत दानाचा शुभमुहूर्त असणार आहे. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म हा करू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंत वाण वौसा आपल्या विवाहित महिला आपल्या मैत्रिणींना देत असतात. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू ज्या आहेत तर त्या देणं टाळायचं आहेत. तर कोणत्या वस्तू आहेत त्या याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारं उघडतात आणि म्हणून या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म हा करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्य हे आपल्याला अधिक पटीने प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य हे दूर होईल. तसेच हे पुण्य वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णपणे देण्यासाठी वर्ज्य आहेत, म्हणजे आपल्याला या लक्ष्मीरूपी वस्तू आहेत आणि त्या या मकर संक्रांतीनिमित्त आपल्याला हळदी कुंकाच्या वाणामध्ये देता येत नाही. तर त्यातली पहिली वस्तू म्हणजे झाडू.
बघा मंडळी, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणावारांच्या निमित्ताने विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही. मान्य आहे, आपण झाडूला लक्ष्मी म्हणत असतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता, पण मकर संक्रांतीचा तर अजिबात नाही. या दिवशी आपण झाडू घेतला तर आपण त्या झाडूवाल्याला म्हणजेच त्या विक्रेत्याला पैसे देऊन हा झाडू घेत असतो. परंतु या ठिकाणी आपल्याकडून एक चूक घडत असते, ती म्हणजे मकर संक्रांतीला झाडूची खरेदी ही केली जात नाही. आणि संक्रांतीला अशा काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडनं होऊ नये. या चुका जर झाल्या तर याचा आपल्याला पश्चाताप करावा लागतो. तसेच या दिवशी झाडू जो आहे तर तो कोणाच्याही नजरेला पडून देऊ नका. मकर संक्रांतीनिमित्त आपल्या घरी भरपूर लोक येणारी जाणारी असतात, परंतु आपल्याला या दिवशी कोणाच्याही नजरेला आपल्या घरातील झाडू हा पडू द्यायचा नाही. यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करत असेल त्यांच्याकडून तुम्ही झाडलोट करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हा झाडू तुम्हाला घरामध्ये एखाद्या साईडला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे हा झाडू कोणाच्या नजरेला पडणार नाही. तसेच या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचंच एक लक्षण आहे, पण त्यासाठी एक ठराविक प्रसंग असणे सुद्धा महत्त्वाचं असतं. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही. जरी आपण संक्रांतीला दान करत असेल परंतु या दिवशी मंदिरामध्ये तुम्हाला झाडू हा अजिबात दान करायचा नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तेल. आता ही वस्तू बरेच जण शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचे देखील दान करतात, हे अगदी बरोबर आहे. शनीची साडेसाती तसेच कोणत्याही शत्रुपीडा, शत्रुत्रास, काही समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाहीतर मग अमावस्येच्या दिवशी गोरगरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती ही दूर होते, त्यांचा आशीर्वाद ते दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत आणि पिता पुत्राचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नये. तसेच वासाचे तेल, खाण्याचे तेल, कोणतेही तेल या दिवशी दान व वाण म्हणून देऊ नये, कारण तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहे आणि लक्ष्मीच्या हाताने जर तुम्ही हे खाद्यतेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असेल तर याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होऊ शकतो. त्याचबरोबर मकर संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू हे अवश्य केलं जातं. आता हे हळदी कुंकू करत असताना काही वस्तूंची देवाणघेवाण ही केली जाते. या वस्तू आपण वाण म्हणून देत असतो, परंतु काही वस्तू वाण देताना आपल्याला द्यायच्या नसतात. त्यामध्ये किसनी असेल किंवा बटाटे सालायची जी पिलर असते ती असेल, चाकू, सुरी, पिना ज्या टोकदार वस्तू असतात त्या कधीही दान म्हणून देऊ नये. तसेच ज्या लोखंडी वस्तू असतात तर त्यासुद्धा आपल्याला दान म्हणून द्यायच्या नसतात. जर आपण यासारख्या वस्तू दान केल्या तर आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा या वस्तू दान केल्याने ते ग्रह हे कमजोर होतात. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं हे पूर्णपणे चुकीचं मानलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचे जे काही वाण महिलांना वाटायचं असतं किंवा दानधर्म करायचा असतो त्यामध्ये टोकदार, धारदार किंवा लक लोखंडी वस्तूंचा वापर जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. यासारख्या वस्तू सोडून तुम्ही इतर वस्तू ज्या आहेत तर त्या हळदी कुंकामध्ये वाण म्हणून देऊ शकतात किंवा तुम्हाला दान करायचं असेल तर या दिवशी तुम्ही उबदार कपडे किंवा इतर वस्तू ज्या आहेत तर त्या दान करू शकता. तर हे महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.